नांदगाव खंडेश्वर येथील I T I परिसरात इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळाकडून मिळणारे पेटीचे वाटप आणि किचन सेटचे वाटप आमदार प्रतापदादा अडसड यांच्या उपस्थितीत पार पडले. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर पहिले शिबिर हे नांदगाव खंडेश्वरमधील औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव खंडेश्वर येथे झाला. अनेक बांधकाम कामगारांना किचन सेटचे वाटप करण्यात आले. अगोदर अमरावतीला किचन सेटचा वाटप हा होत होता, परंतु कामगारांना अमरावतीला अनेक समस्या निर्माण व्हायच्या. अनेक कामगार जाऊन यायचे, त्यांना वापस यावे लागत होते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाईनमध्ये लागावे लागत होते. परंतु अमरावती जिल्हा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने वारंवार सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाला निवेदन देऊन हा कॅम्प तालुक्याच्या लेवलवर घेण्यात यावा असे अनेकदा निवेदन दिल्यावर माननीय कामगार आयुक्त कार्यालय अमरावती यांच्या वतीने त्या मागणीला त्यांनी मान्यता दिली आणि सर्वात प्रथम नांदगाव खंडेश्वरमध्ये किचन सेटचे वाटप हे करण्यात आले. सर्व कामगारांना आरामात किचन सेटचे वाटप झाले. अमरावती जिल्हा बांधकाम कामगार संघटनेची मागणी आहे की कामगारांना दोनशे पन्नास किचन सेटचे वाटप हे वाढवण्यात यावे. अडीचशेच्या जागी पाचशे किचन सेटचे वाटप खेड तालुक्यात लेवलवर करण्यात यावे. ही बांधकाम कामगार संघटनेची इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळाकडे मागणी आहे. या किचन सेटच्या वाटपामध्ये असंख्य महिलांचा व पुरुषांचा सहभाग होता. बांधकाम कामगार संघटनेची अशीही मागणी आहे की इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळाचे ऑफिस हे तालुक्याच्या लेवलवरच लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, जेणेकरून कोणत्याही कामगाराला अमरावतीला जायचे काम पडणार नाही. सर्व त्यांचे काम हे तालुक्याच्या ठिकाणी होईल. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी व असंख्य कामगार हे उपस्थित होते. त्यामध्ये विनोद महाराज सोनवणे, गजानन शिंदे, सागर गटुले, जयेंद्र वेरुळकर, सागर गोंडाने, शुभम सावरकर, पियुष शिंदे, प्रभाकर शिंदे, मोहम्मद हारून, शेख इस्लाम, प्रफुल्ल चव्हाण, जयाताई गोलाईत हे उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.